समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YeralaNews.
बोंबाळे तालुका खटाव येथील उद्योगपती वसंतराव लक्ष्मण कुदळे वयवर्ष अठ्ठावन्न यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालंय. भांडूप सोनापूर सिग्नल येथील स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, दोन बंधू, सून असा परिवार आहे. ते उद्योजक शिवाजी शेठ कुदळे, मनोहर कुदळे यांचे बंधू तर शैलेश आणि जयेश कुदळे यांचे वडील होते. भावपूर्ण श्रद्धांजली. बोंबाळे येथील कुदळे कुटुंबियांचे आधारवड, शून्यातून विश्वनिर्मिती करण्यासाठी ज्येष्ठ बंधूंना मनापासून साथ करणारे उद्योगपती वसंतराव लक्ष्मण कुदळे वयवर्ष अठ्ठावन्न यांचं दुःखद निधनाबद्दल भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल उद्योजक बंधू शिवाजी शेठ कुदळे, मनोहर कुदळे, श्रीमती सुनीता वसंत कुदळे पत्नी, मुले शैलेश कुदळे, जयेश कुदळे. गुरुवार दिनांक तीस मे रोजी बोंबाळे येथे सकाळी दहा वाजता त्यांचा दशक्रिया विधी होणार आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YeralaNews चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.